ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
देवीपुढे मोठा मंडप, लांबलचक अंथरलेल्या आसनपट्ट्यांवर बसलेल्या महिला, वेदमूर्ती आणि पुजारी मंडळींच्या पौरोहित्याखाली ललिता सहस्त्र नाम कुंकुमार्चन केले. याबरोबरच माजी सैनिक आणि वीरपत्नींचा सन्मानही केला. रविवार दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी शुक्रवार पेठेतील रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रेनिमित्त पहिल्या दिवशी भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ सतराशे महिलांच्या उपस्थितीत ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन विधी सोहळा पार पडला. या कुंकुमार्चनाचे पौरोहित्य हिंगुलंबिका देवी मंदिराचे पुजारी संजय हंचाटे व वेदमूर्ती शिवशरण म्हेत्रे यांनी केले. त्यानंतर संजय हंचाटे यांनी कुंकुमार्चनाचे महत्त्व विशद केले. त्याशिवाय कुंकुमार्चन विषयक असलेली आख्यायिकाही यावेळी त्यांनी सांगितली. यानंतर शिवगंगा भजनी मंडळ व चौडेश्वरी महिला भजनी मंडळांनी देवीसमोर भजन गीते सादर केली. कुंकुमार्चन कार्यक्रमासाठी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, सचिव गुरुनाथ निंबाळे, अमर म्हेत्रे, नागेश कणगी, बसवराज चितली, सिद्धरामप्पा गोकाई, मल्लिकार्जुन कडगेरी, विनय काबणे, बसवराज सोड्डे, वैभव मंठाळकर, अमर शिरशेट्टी, अनिल रेळेकर, पिंटू दोडमणी, मल्लीनाथ पाटील, आदित्य गुरव आणि युवतींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी माजी सैनिक अरुणकुमार तळीखेडे, अंबण्णा माळी, आप्पासाहेब पुजारी, मल्लीनाथ हनमशेट्टी, राजकुमार जमखंडी, वीरपत्नी विठाबाई हेडे, वीरपत्नी शोभा पारलेलू, वीरपत्नी जयश्री पाटील, माजी सैनिक पत्नी शशिकला तळखेडे, शरणप्पा हनमशेट्टी, माजी सैनिक मल्लिकार्जुन मनुरे यांचा ट्रस्टीच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ माजी सैनिकांच्या उपस्थितीत हे कुंकुमार्चन झाले. प्रत्येक महिलेकडून कुंकुमार्चन केलेले कुंकू चिमूटभर जमा केले. सीमेवरील भारतीय सैनिकांना माजी सैनिकांच्या माध्यमातून पोस्टाने ते रवाना केले जात आहे.
ओम नवचंबक पुष्पा ओम कंदंब मंजरी क्लुप्तकर्ण पूर्व मनोहरायै नमः. ओम ताटंग युगले भूततपनोटुपमंती द्वैजलाय नमः. ओम कर्पूरवटिकामूल समारोषि.
आज चौडेश्वरी यात्रेच्या निमित्तानं आज रामलिंग चौडेश्वरी यात्रा महोत्सवामध्ये दरवर्षीच ललित सहस्त्र कुंकुमार्चनाचा कार्यक्रम हा घेत असतो, परंतु या वर्षीच्या ललित सहस्त्र कुंकुमार्चनामध्ये आमच्या चौडेश्वरी मंदिर ट्रस्टच्या सचिवांच्या डोक्यामध्ये एक चांगली कल्पना आली की नुकतंच ऑपरेशन सिंदूर हे घडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने हा दुग्ध शर्करा योग आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण ऑपरेशन सिंदूर आणि ललित सहस्त्र कुंकुमार्चन या दोन्हींचं सुवर्णमध्य साधण्याची संकल्पना आमच्या मंदिर ट्रस्टचे धडाडीचे आणि उत्साही असे सचिव श्री गुरुनाथ निंबाळे यांच्या संकल्पनेतून आम्ही साजरा करण्याकरता त्यांनी सुचविलं आणि त्या पद्धतीने आमचे अध्यक्ष काशीनाथजी रुग्गे साहेब व सर्व मंदिर व समाज ट्रस्टचे सर्वांनी एकमताने या कार्यक्रमाला जो दुजोरा दिला तो खरोखरच आज काळाची गरज आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण देश आहे तर धर्म आहे आणि धर्म आहे तर देश आहे, अशा पद्धतीने एकवटणं गरजेचं आहे. ही काळाची गरज असल्यामुळं आज ह्याची आज ललित सहस्त्र कुंकुमार्चनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक एकसंध देश निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न या धार्मिक कार्यक्रमाच्या उत्सवामधून साजरा करून भारत देशातील देशवासियांना हा संदेश देण्याकरता आणि आज ज्या बॉर्डरवरती असलेले आपले जे सैन्य आहे त्या सैन्यांच्या कृतीमुळं आणि शहीद झालेल्या यांच्यामुळं त्यांचा जो आज कुंकुमार्चनाचा जो प्रसाद आहे तो प्रसाद सुद्धा या बॉर्डरवरील सैन्याकरता त्यांच्या कुटुंबियांकरता पाठविण्याचा जो स्तुत्य उपक्रम राबविलेला आहे तो खरोखरच अतिशय सबंध देशवासियांनी तो वाखाणण्याजोगा आणि त्याचा अंमल करण्याजोगता आहे असं मी म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. तर आजच्या या प्रसंगी या चौडेश्वरी यात्रेच्या कार्यक्रमामधून हा जो दुग्ध शर्करा आणि सुवर्ण मध्य साधण्याचा जो काही प्रयत्न आम्ही केवळ केलेला आहे तो खरोखरच सर्वांनी आदर्शवत घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो.
जगन्माता जगज्जननी ह्या त्रिलोकाचं निर्माण तिनंच केलेलं आहे. या त्रिखंडाचं आणि सोळा भुवन आपण ज्याला म्हणतो त्रैलोक्य ज्याला म्हणतो त्या सर्वांची अधिष्ठात्री जगदंबा तीच आहे. आणि तिनेच निर्माण केलेलं हे त्रिगुण म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश ह्या तिघांना निर्माण करून ती सृष्टी रचनेला त्यांना कारभार सोपवलं. ती या जगतामध्ये अणुरेणूमध्ये आहे, पण ती कशासही श्रेय घेत नाही. आणि तेच गुण आजच्या स्त्रियांच्या मध्ये सुद्धा आहे. संपूर्ण संसाराचा गाडा चालवतात, पण ते कुठेही स्वतःचं श्रेय घेत नाहीत. त्या सर्व स्त्रियांना माझा नमस्कार. स्त्री शक्ती काय असते हे आजच्या स्त्रियांना पाहिल्यावर कळतं. आणि ती तर अनादी शक्ती, तिला अंत नाही आणि तिला आरंभही नाही.
जगाचं ज्या वेळेला संहार करते त्यानंतर परत सृष्टी रचनेसाठी ती परत त्रिगुणांना उत्पन्न करते. अशी ही भगवती ज्या वेळेला असुरांचं नायनाट करण्यासाठी देवतांना सहाय्यभूत होते, देवतांच्या सर्व शक्ती तिच्यामध्ये एकत्र येऊन ती परत आदिमातेचं रूप घेऊन असुरांचं संहार करते. जितके रूप
हे बघा, सॅड पिक्चर मध्ये एक दिवस आपण या ठिकाणी भारत मातेचे वेशभूषा केलेले चिमुकली येतील. त्या संजय हंताडे यांना विनंती करतो कार्यक्रम या ठिकाणी सर्वांना कुंकू द्या.
भक्त मंडळींना ऐकू येईल किंवा माझ्या नामावलीमध्ये माझ्या अगोदर क्षमा मागतो. वाटीमध्ये स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शाम नाम रूपाभ्याम या देवी सर्वमंगल शुक्लां भद्रं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्न करायचं आहे. ओम नारायणाय स्वाहा. परत एकदा प्यायचं आहे, आणखीन एकदा हातात पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी खाली सोडायचं आहे. गोविंदाय नमः. भू ओम भुव ओम स्वः ओम महा ओम उदयात. स्थैर्य व आयु आरोग्य ऐश्वर्य अभि पाप अपराध व्याधी दोष ग्रहदोष गृह ज्वलाय नमः. ओम मनोरूपेक्ष कोदंडाय नमः. प्रभा गुरुमज्जत ब्रह्मांड मंडलाय नमः. ओम भक्तलक्ष्मी परिवाह चलनिमिलावलोचनाय नमः. ओम नवचंबक पुष्पा ओम कंदम मंजरी क्लुप्तकर्ण पूर मनोहराय नमः. ओम ताटंग युगले भूततपनोटुपमंती द्वैजलाय नमः. ओम कर्पूरविटिकामूल समारोह.